Good morning everyone, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे यश खंडागळे, मी आहे हेल्थ अँड वेलनेस कोच आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण वजन कमी करण्यासाठी एक योग्य जीवनशैली कशी निर्माण करायची यावर चर्चा करणार आहोत. तर चला एकही क्षण न गवता व्हिडिओची सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर याला लाईक करायला विसरू नका, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये याला शेअर करा.
Audio Jungle.
सर्वप्रथम आपलं वजन का वाढलं हे जाणून घेणं फार आवश्यक आहे. तसं तर या टॉपिकवर मी अगोदरसुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर मी आय बटनमध्ये लिंक देतो, आधी तुम्ही तो बघून घ्या. तर सर्वप्रथम आपलं वजन वाढण्याचं मेन कारण आहे आपली बदललेली जीवनशैली. आजच्या वेळी आपण नाही पुरेशी झोप घेतो, रोज व्यायाम पण करत नाही आणि संतुलित आहार तर आपण प्रॉपर कसाच घेत नाही. तर या तीन गोष्टीमुळेच आपलं वजन वाढतं. जर आपल्याला वजन कमी करायचं आहे तर आपल्या या तीन गोष्टी सुधारणं म्हणजेच एक उत्तम जीवनशैली निर्माण करणं फार आवश्यक आहे. तर आपण बघूया की एक उत्तम जीवनशैली कशी निर्माण करायची. तर सर्वप्रथम आहे संतुलित आहार. आजच्या आपल्या जेवणामध्ये पोषक तत्व बरोबर राहिले नाहीत. आपल्या शरीराला प्रॉपर पोषक तत्वांची आवश्यकता असते. या टॉपिकवर आपण अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो तुम्ही नक्कीच बघा, त्याची लिंक मी I बटनमध्ये देत आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण याची सविस्तर चर्चा करणार आहोत. आवश्यक पोषक तत्वांना आपण न्यूट्रिशन असं म्हणतो. आपल्या शरीराला आवश्यक आहे protein, fibre, vitamin, mineral, good fat, good carbs, हे सर्व न्यूट्रिशन आपल्या शरीराला आवश्यक आहे. पण आजच्या आपल्या भारतीय पद्धती जेवणामध्ये ज्याच्यामध्ये आपण पोळी, भात, भाजी, काही गोड पदार्थ हे सर्व खातो, चहा, खारी, टोस्ट असे नाश्ता आपण करतो, यामध्ये आपल्या सर्व गोष्टी भेटत नाही. या सर्व आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपल्याला फॅट आणि कार्बोहायड्रेट जास्त भेटतात, शुगर पण खूप जास्त भेटते, जेणे की आपल्या रक्तामध्ये शुगर स्पाईक व्हायची भीती असते. येस, मग अशा वेळी आपल्या जेवणामध्ये जेव्हा आपल्याला प्रॉपर पोषक तत्व मिळत नाही तर आपल्याला डाएट फॉलो करावा लागतो, जेणे की आपण आपल्या बॉडीला प्रॉपर न्यूट्रिशन देऊ शकत आणि आपली बॉडी आपल्याला एक प्रॉपर असा रिझल्ट देणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता की हे आपल्यासमोर आहे आपली एक भारतीय थाळी आहे. आपला सकाळचा नाश्ता आहे चहा, खारी, बिस्किट, बरोबर. तर याच्यामधनं आपल्याला तर मॅक्झिमम शुगर, कार्ब्स आणि फॅटच मिळतात आणि हे खूप मेन कारण आहे तुमचं वजन वाढल्यामध्ये. एक्झॅक्टली. तर जेव्हा आपण प्रॉपर डाएट फॉलो करतो तर एटी ट्वेंटी रूलच्या हिशोबाने आपल्या वेट लॉसमध्ये एटी पर्सेंट डाएट आणि न्यूट्रिशनचा रोल असतो. म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे ते डाएट आणि न्यूट्रिशन, तर याला फॉलो करणं फार आवश्यक आहे. तर चला पुढच्या टॉपिकवर जाऊया. सेकंड आहे व्यायाम. एटी ट्वेंटी रूलच्या हिशोबाने ट्वेंटी पर्सेंट एक्सरसाइज ही आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये फार आवश्यक आहे. व्यायाम केल्याने आपले मसल ब्रेकडाऊन होतात आणि आपली बॉडी गरम असताना जर आपण प्रोटीन रिच फूड इंटेक केलं, म्हणजे असे पदार्थ ज्याच्यामध्ये प्रोटीन जास्त आहे, तर आपले मसलसुद्धा गेन होतात, ज्याने आपले स्नायू वाढतात. सेकंड गोष्ट, वजन वाढवण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी कॅलरीज मेंटेन करणं फार आवश्यक आहे. तर वजन कमी करताना वर्कआउटच्या सहाऱ्याने आपण खूप सारे कॅलरीज बर्नसुद्धा करू शकतो. व्यायाम हे खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी आपली बॉडी रिच रिचार्ज व्हायला लागते. यस, आपली बॉडी क्लीन व्हायला लागते. परंतु भारतात खूप साऱ्या लोकांना हा त्रास आहे की व्यायाम करायचा कधी? व्यायाम करण्यासाठी जिम किंवा पार्कमध्ये आपल्याकडे वेळ नाही आहे किंवा पैसा नाही आहे, कारण जिमची मेंबरशिप ही खूप महाग असते. मग अशा वेळी प्रश्न उठतो की आपण व्यायाम करू शकतो का नाही करू शकतो? तर या प्रॉब्लेमवर माझ्याकडे एक उपाय आहे, तो म्हणजे आमचा ऑनलाईन झूम वर्कआउट, जे की तुम्ही आपल्या घरातूनच एक्सरसाइज करू शकता तेव्हा एक्सपर्ट ट्रेनरसोबत, आणि हे पूर्णपणे फ्री आहे. ऑनलाईन झूम वर्कआउटच्या मदतीने तुम्ही रोज घरी बसल्या एक्सपर्ट ट्रेनरसोबत व्यायाम करू शकता. तुम्हाला प्रॉपर असं आहार मार्गदर्शन मिळेल, तसंच पर्सनल कोचिंगसुद्धा मिळेल. तुम्हाला डाएट प्लॅन दिला जाईल आणि यांनी तुमचा उत्तम असा बेस्ट असा रिझल्ट येणार आहे, याची मला गॅरंटी आहे. यस, आमच्याकडे खूप सारे असे रिझल्ट आहेत जे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. यांनी यांचं दोन तीन चार सहा महिन्या प्रत्येकाने त्यांचं वजन कमी केलं आहे. कोणी दहा किलो, कोणी पंधरा किलो, कोणी पाच किलो, कोणी तीन किलो, असं यांनी पर्सनली त्यांचा रिझल्ट काढला आहे आणि हा रिझल्ट आपल्या ऑनलाईन झूम वर्कआउटच्या कॉलवरच आला आहे. जर तुम्हाला आपलं ऑनलाईन झूम वर्कआउट जॉईन करायचं आहे तर तुम्ही ह्या खाली दिलेल्या नंबरवर मला कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. मी तुमच्याशी नक्कीच संपर्क साधेल. तर आपला नेक्स्ट पॉईंट आहे पुरेशी झोप. व्यायाम केल्यानंतर आपल्या बॉडीला एक सहा ते आठ तासाचं रेस्ट असणं खूप आवश्यक आहे. त्यावेळी आपली बॉडी डबल एकदा रिकवर होत असते, आपले मसल्स जे आहे ते गेन होत असतात आणि ह्यावेळी आपली पूर्ण बॉडी हार्टला सोडून रेस्ट करत असते. अशा वेळी जेव्हा आपण ताणतणावाच्या जीवनामध्ये आपलं झोप प्रॉपर होत नाही तर दहा घंटे झोप घेतल्यानंतर आपल्याला दिवसभर आळस येतो, आपली एनर्जी प्रॉपर राहत नाही. मग अशा वेळी प्रॉपर सहा ते आठ घंट्याची एक गाढ झोप घेणं फार आवश्यक आहे. पण यावेळी आपण सर्वजण एक महत्त्वाची चूक करतो, म्हणजे ते आपण झोपायच्या अगोदर मोबाईल पाहतो, टी व्ही पाहतो, लॅपटॉपची स्क्रीन ओपन करून ठेवतो. त्या स्क्रीनमुळं आपल्या मेंदूला असा भास होतो की अजून रात्र झालेलीच नाही आहे म्हणून आपल्याला झोपायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला रात्र रात्र झोप येत नाही. सेकंड चीज आहे की सहा वाजेनंतर कॅफिन इंटेक करणं फार चुकीचं असतं, जेणे की आपल्या झोपेला त्रास होतो. कॅफिन हे आपल्या चहामध्ये असतं, कॉफीमध्ये असतं आणि खूप साऱ्या चॉकलेट्समध्ये पण असतं. म्हणून अशा गोष्टी तुम्ही सहा वाजेनंतर इंटेक करू नका, जेणे तुम्हाला झोपेला त्रास होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर ह्या व्हिडिओमधून काही नवीन शिकायला मिळालं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओला तुम्हाला फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटेल. यस, तर जर तुम्हाला ऑनलाईन झूम वर्कआउट जॉईन करायचा असेल तर खाली परत एकदा नंबर देतो आहे, तुम्ही याच्या कॉल करा किंवा मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच संपर्क साधेल. यस, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय.
Audio Jungle.